आई, मस्त की नाश्ता घेऊन ये.
हा घे चमचमीत नाश्ता.
चिवडा, काहीतरी गोडधोड आण.
गोड पाहिजे काय? हा घे, गोड गोड पाहिजे ना, मग हा घे.
लाडू. म्हणजे काम कर, काहीतरी तिखट तिखट आण.
तिखट पाहिजे काय? तिखट आणतो. हा घे, तिखट पाहिजे ना, तिखट आणला घे.
चकली. हे आई, हे काय चाललंय?
तू बोल, तुला काय पाहिजे ते आणतोय.
मला काहीतरी नमकीन घेऊन ये मस्त पैकी.
आता घे, नमकीन पाहिजे ना, नमकीन घे.
शंकरपाली.
आता दिवाळीचा हाच खायचा, जोपर्यंत फराराचे डबे खाली होत नाही तोपर्यंत तुझा हात नाही.
हे बायको,
काय?
मला दुसरा काहीतरी नाश्त्याला घेऊन ये, हे फराळ नको.
हा ठीक आहे, आणतो.
ए, अजिबात जायचा नाही, नाही तर तुला खायला लावीन.
तू काय ऐकतस? जा घेऊन ये.
कोण? मी नाही आता तुम्हाला नाश्ता करणार. आईंच्या पुढे मी नाही बाबा जाणार.
तिचं ऐकतेस ना? ये आता परत कधी चुकल्या सांगत तिच्या, सांगतो मग तुला.
दीपावली मनाई सुहानी.